राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान संपलंय. आता सर्वांनाच निकालाची प्रतीक्षा लागली आहे. महाराष्ट्राची सत्ता नेमकी कोणाकडे जाणार, मुंबईत कोण बाजी मारणार आणि कोणाचा कस लागणार? वरळी, अंधेरी, ठाणे, दादर आणि माहीम या मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी. आपण पाहूया.
महाराष्ट्रामध्ये मतदान झालेलं आहे. आता मतमोजणी काही तासांवर आलेली आहे. सगळ्यांनाच उत्सुकता आहे की नेमकं काय होणार. जर विदर्भमध्ये सत्तेचा मार्ग दिसून येतो तर सत्तेच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसण्याचा जो मार्ग आहे तो मुंबईत विधानभवन आणि मंत्रालय परिसर आहे. मी आत्ता त्याच परिसरामध्ये आहे. माझ्या पाठीमागे जी बिल्डिंग दिसते ती विधानभवनची आहे आणि या विधानभवनामध्ये पुढच्या काही दिवस तासातच दिवसातच नेमकं सरकार कुणाचं असणार आहे, नेमकं कोण सत्ता स्थापन करेल, ह्या सगळ्या घडामोडी घडताना दिसतील. आपल्याबरोबर मुंबईतले काही नामवंत पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमकं मुंबईमध्ये घडणार काय आहे. कारण की छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. एम एम आर रिजन जर विचार केला तर अधिक मतदारसंघ दिसून येतात, पण मुंबईपर्यंत आपण काही गोष्टींचा विचार करणार आहे. विशेषतः ह्यामध्ये जे राहणारे स्वतः आहेत ते उपनगरामध्ये राहणारे आहेत, काही शहरात राहणारे आहेत आणि बहुभाषिक आहेत, कारण की मुंबई ही कॉस्मोपॉलिटन आहे. यामुळे आपण त्यांच्याकडनं नेमकं जाणून घेऊ की नेमकं काय होणार आहे. छत्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः यावेळेस चित्र काय असेल दोन हजार एकोणीसच्या तुलनेने?
म्हणजे यावर्षी कदाचित असं पिक्चर दिसते आहेत की अं, महाविकास आघाडी फायद्यामध्ये असेल. कारण काय आहे की काय तर शिंदे साहेबांचे काय सीट आहे ते लॉस करणार असं दिसतंय पिक्चर. सध्या पिक्चर असं असत आहे. आणि दुसरे जे लाईक that Dilip मामा लांडे आहेत आणि स- कुडा कुडालकर आहे कुर्लामध्ये आणि दुसरे अ, भायखलामध्ये अ, यामिनी जाधव आहेत. कदाचित हे हार्ड झाले आहेत सीट आता सध्या.
म्हणजे शिंदेच्या धनुष्यबाणाला झटका बसण्याची शक्यता आहे.
झटका बसू शक्यता आहे.
भाजपाचं काय होऊ शकेल?
भाजपाचा वारसोवा सीट आहेत आणि ते क ते वारसोवा आणि दुसरे आपले जे अ, इथे आहेत अ, तमिळ सेल्वनचे जे सीट आहे सायन कोलीवाडाचे, हे म्हणजे रिस्क आहे वार.
आपलं मत काय सर?
नहीं, म- हिंदी बोलूं? <clears throat> मतलब मुंबई में महाविकास आघाड़ी को मतलब इस दिख रहा है अभी, क्योंकि शिवसेना शिंदे उतना चलती नहीं दिख रही है, उसे कैंडिडेट अपेक्षाकृत वीक चल रहे हैं। भले तड़क भड़क वाला प्रचार ज़्यादा दिख रहा है उनका, लेकिन यूबीटी का साइलेंट वर्कर वहाँ अच्छा असर डाल रहा है। जहाँ तक भाजपा का सवाल है तो भाजपा मेरे ख्याल से अठारह सीटों पर लड़ रही है, तो उसका रेशियो अच्छा रहेगा, बारह तेरह तक आराम से निकलने की उसकी संभावना दिख रही है।
अच्छा, आपलं काय मत आहे की नेमकं काय होऊ शकतं, कुणाला एज जास्त आहे, दोन हजार एकोणीस पेक्षा महायुती का महाविकास आघाडी अधिक फायद्यात ठरेल?
नाही, याच्या या निवडणुकीमध्ये जर का आपण नीट बारकाईने जर का बघितलं तर शिवसेना उद्धव ठाकरे गट हा एक नंबर राहील मुंबईमध्ये.
आणि त्याच्या खालोखाल भाजपा राहील. पण महाविकास आघाडी आणि महायुतीचा विचार जर का केला तर महाविकास आघाडी अ, सर्वात पुढे राहील. साधारणतः चोवीस ते सव्वीस जागा अ, महाविकास आघाडीच्या येतील आणि उर्वरित जागा ह्या भाजपाकडे म्हणजे अ, युतीकडे जातील.
बरोबर आहे. भाजपाच्या सीट ला मागच्या वेळेस सोळा होत्या, त्यामध्ये वाढ होईल, कमी होईल?
नाही, त्याच्यात यावेळेस बऱ्यापैकी घट होण्याची शक्यता आहे, कारण अ, मतांचा जर का विचार केला तर भाजप अ, भाजपला जी शिवसेनेची मतं पडत होती ती यावेळेस मुंबईमध्ये फार कमी मिळतील. आणि त्याच्यावर उलट जर का विचार केला, जे शिवसेना उद्धव ठाकरेकडून जे उभे आहेत तर त्यांच्यामध्ये जरी त्यांच्यात फूट पडली असली तरी मुंबईमध्ये त्याचा फारसा परिणाम नाही आहे. हा एक भाग आहे. म्हणजे जो काही परिणाम होईल तो फार अल्प असेल, पण त्यांना काँग्रेसची जी मतं जोडली गेलेली आहेत, काँग्रेसची काँग्रेसची जी पारंपरिक मतं आहेत म्हणजे दलित, मुस्लिम ही जी मतं आहेत, तर ती त्यांची निश्चित तिथे वाढ होण्याची शक्यता आहे.
महायुति में अ, मुंबई में भाजपा नंबर वन रहेगी, महाविकास आघाड़ी में कांग्रेस रहेगी. और यहाँ पे अ, जो वोट परसेंटेज बढ़े हैं वो लाडली योजना की वजह से बढ़े हैं. और जो बुधवार का दिन था मतदान का, इसका फ़र्क बहुत गिरा है मतदान उसके ऊपर, क्योंकि छुट्टी के दिन पे जो लोग बाहर जाते हैं सैटरडे संडे, लेकिन बुधवार का दिन देखा मैंने, लोगों में उत्साह था और लोग बढ़ चढ़ करके वोट में हिस्सा लिया है लिया है.
आपण काही विशिष्ट मतदारसंघांपर्यंत पण अ, विचारूया, बोलूयात की अ, दिंडोशी याकडे उपनगरातले जर पश्चिम उपनगरातलं जर पाहिलं तर दिंडोशीची सर्वाधिक चर्चा आहे, संजय निरुपम विरुद्ध सुनील प्रभू, कारण की तिथे धनुष्य विरुद्ध मशाल असं गणित दिसून येतं. कोण जिंकेल आणि कशामुळे जिंकेल?
नाही, जास्ती चान्स तर सुनील प्रभूचे आहे आणि आणि दुसरे जे आपले कॅन्डिडेट आहे ह्यांचे अ, शिंदे सेनाचे निरुपम साहेब, निरुपम साहेबला खूप कम अ, वेळ मिळाले प्रचारासाठी, त्याचा इफेक्ट राहणार. दुसरे काय, ते- तिथे भाजप आणि अ, महा शिंदेमध्ये काय आपसामध्ये खूप झगडे खूप आहेत ते.
अ, तुमचं काय मत आहे? क- को- कोण किसका प्रभाव रहेगा, किसको एज मिलता है?
सुरेश प्रभु ही ले जाएगा वहाँ बाजी, ऐसा दिख रहा है, क्योंकि जिस तरह की इस परिस्थिति बनी हुई पॉलिटिकल वहाँ बीजेपी और एक तो निरुपम बहुत लेट आए हैं, दूसरा वो काफ़ी कॉस्मोपॉलिटन आदमी है और जो जैसा कॉस्मोपॉलिटन करेक्टर है वैसा प्रभु मतलब कैंडिडेट भी है।
नाही, तिथे मुळात प्रश्न असा आहे ना की संजय निरुपम यांनी मध्यंतरीच्या काळात अ, पंतप्रधान मोदींवर जे काही आरोप केले त्यामुळे पूर्ण भाजपाचा केडर त्यांच्यावर नाराज आहे आणि तो त्यांच्या प्रचारात आता त्या पद्धतीने तिथे बरोबर त्यांच्यासोबत राहिलेला नाही आहे. म्हणजे आपल्याला वरवरून चित्र जर दिसत असेल की भाजप आणि शिवसेना शिंदे गटांची युती असली तरी भाजपचे कार्यकर्ते त्या ताकदीने त्यांच्या प्रचारात नाही आहेत आणि त्याचा फायदा सुनील प्रभूंना, सुनील प्रभू स्वतः तिथे आमदार आहेतच, आता विद्यमान आमदार आहेतच, त्यांचं काम आहे. आणि शिवसेनेचा एक ठराविक जो उद्धव ठाकरेंना मानणारा जो वर्ग आहे तो त्या मतदारसंघात आहे आणि त्याचा फायदा सुनील प्रभू यांना होणारच.
तुमचंही मत प्रभूंकडे आहे की अ, निरुपम?
नहीं, सुनील प्रभु के ज़्यादा चांसेस हैं और निरुपम का जो है वहाँ पे महायुति के संगठन कमज़ोर दिख रही है और वहाँ पे दस साल से जो प्रभु ने काम किया, उनका जो व्यवहार है वो लोगों के बीच में, चाहे उत्तर भारतीय हो या कोई गुजराती हो, सब में वो मिलकर रहते हैं. इसका उसका बेनिफिट मिलेगा उनको.
तुमचं काय मत आहे? कोण?
नाही, माझं मत एवढं आहे की संजय निरुपमजी जे चुनाव लढण्याची जी पद्धती आहे ना, वो चांगली पद्धती आहे. ते एकदम बोलू शकता नाही की सुनील प्रभू जिंकला आहे, एवढं नाही आहे. संजय निरुपम पण बाजी मारू शकता असं माझं म्हणणं आहे. काय की बीजेपी सपोर्टर खूप वोट आहे तिथे.
त्यानंतर सर्वाधिक चर्चा पश्चिम उपनगरामध्ये होती ती म्हणजे वांद्रे पूर्वची. वांद्रे पूर्वमध्ये कोण जिंकल असं वाटतं? कारण की तिथे खूप मस्त एकदम जोरदार तगडी फाईट झाली असं म्हणतात. वरुण सरदेसाई जे आयात आलेले उमेदवार आहेत ते राहतील की झिशान राहील?
झिशान सिद्दीकीचा चान्स जा, जास्त आहे. असं आहे की आशिष शेलार त्याला सपोर्ट आहे, ते बीजेपी आणि एन सी पी आणि गठबंधन आहे, तो जे आशिषला फायदा मिळेल वेस्टला, ते ईस्टला फायदा झिशानला मिळेल.
अच्छा, तुमचं मत आहे?
ये इससे सहमत हूँ मैं, और क्योंकि तृप्ति सावंत वहाँ लड़ रही है. तृप्ति सावंत जो डैमेज करेगी डैमेज करेगी वो वरुण सरदेसाई को करेगी, तो ज़्यादा चांसेस जो है मुझे जीशान सिद्दीकी का है.
मनसेकडनं
नाही, मागच्या वेळेला याच पद्धतीचा जे काय समीकरण जमवलं होतं की तृप्ती सावंत यांना अपक्ष उभं करून शिवसेनेच्या मतांमध्ये विभाजन करून झिशान सिद्दीकी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. आता यावेळेला परिस्थिती थोडी बदललेली असली, कारण राजकीय सगळी समीकरणं बदलली आहेत, तर यावेळेला झिशान सिद्दीकींच्या वडिलांची नुकतीच हत्या झालेली आहे आणि ती हत्या झाल्यानंतर जे काय नरेटिव्ह त्या मतदारसंघात जे मुस्लिम समाजामध्ये पसरवलं गेलं की हिंदू डॉनने ही हत्या केली आहे, हा त्याचा ॲडव्हर्स इफेक्ट हा मुस्लिम मतदारांमध्ये नक्कीच होऊ शकतो. आणि आतापर्यंत जरी आपण म्हणत असलो की मुस्लिम घड्याळाला घड्याळाबरोबर येणार नाहीत, घड्याळासोबत येणार नाहीत, पण ते झिशानला बघून मला असं वाटतं की झिशान बरोबर ते आहेत, जिंकू शकतो.
म्हणजे झिशान तिथे जिंकेल आज.
जिशान की परिस्थिति है फेवरेबल है,
नाही, म्हणजे तिथे जे तिसरे कॅन्डिडेट आहे ते किती मत कापतात ह्याच्यावर डिपेंड आहे.
अच्छा,
हा, ह्याच्यावर डिपेंड आहे की म्हणजे असं टफ फाईट आहे असं तुम्ही हा ना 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 असं तुम्ही सांगू शकता का नाही की हाय की जे दुसरे जिसान जिंकू शकतात ना दुसरे कोण कोण ते असं नाही.
का टफ फाईट आहे, नेमकं कोण जिंकेल सांगू शकत?
परिस्थिती परिस्थिती ते आहे की जे थर्ड कॅन्डिडेट आहे ते किती मत काढत आहे. ह्याच्या दोन हजार उन्नीस मध्ये आपण गेले तस तसंच परिस्थिती झाली होते असं.
अच्छा, म्हणजे याचा अर्थ ती टफ फाईट राहील. आता सगळ्यात महत्त्वाची चर्चा जी मुंबईमध्ये सर्वाधिक होती ती म्हणजे माहीमची. माहीममधला कॅन्डिडेट अमित ठाकरे असल्यामुळे राज ठाकरेंचे मुलगा आहे, त्याच्यामुळे खूप चर्चा आहे. तिथे नेमकं कोण जिंकेल थोडक्यात थोडक्यात सांग.
नाही, तिथे पिक्चर क्लिअर नाही आहे. हा, तिथे पिक्चर हा खूप टाईट पोझिशन आहे तिथे. आपण गेले तर विचार केले तर ह्याच्यावर तर तिथे असा आपण हे गेले की नाही की नाही हे जिंकणार असं बोलू शकता नाही तुम्ही.
फाइट टफ है, लेकिन अमित की स्थिति भाजपा के उनका खुल के सपोर्ट देने से थोड़ा मतलब पॉजिटिव दिख रही है, लेकिन अब कितना उसका असर होता है तेईस को स्पष्ट होगा.
तर मुळात त्या मतदारसंघाची रचना बघितली तर हा मराठी भाषिक म्हणजे मराठी बहुल मतदारसंघ आहे. पण आता मराठी मतांमध्ये तीन विभाजनं झालेली आहेत. एकतर शिवसेना, मूळ तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे, त्याच्यातून राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर राज ठाकरेंबरोबर गेलेला मतदारसंघ आहे. त्यात राज ठाकरेंनी पुन्हा स्वतःचा मतदारसंघ काही प्रमाणात मतं वाढवून तो जिवंत केला आहे. आता पुन्हा शिवसेनेच्या मतांमध्ये पुन्हा विभाजन झाले, जो शिंदे गट बाहेर पडला तो.
म्हणजे युबीटी आणि हे
हां, हे विभाजन आहेच आहे, प्लस मनसेचा ओरिजिनल मतदार हा शिवसेनेचाच आहे.
बरोबर,
त्याच्यामुळे मराठी मतांमध्ये जि तिथे तीन विभाजनं होणार आहेत. आता राहिली मतं मुस्लिम आणि इतर ज्या माहीम पट्ट्यामध्ये जी आहेत, म्हणजे माहीम दर्गा किंवा त्या परिसरातले जी मुस्लिम मतं, त्या मुस्लिम बहुल एरियामध्ये ती मतं शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर राहणार, म्हणजे ती महेश सावंत यांच्याबरोबर राहणार.
मुस्लिम बहुल एरियामध्ये तो आहे,
ती जितकी जास्त प्रमाणात येतील त्या प्रमाणात शिवसेनेचा विजय त्या त्या उमेदवाराचा होईल अशी एक शक्यता आहे. कारण हे बाकीचे दोन्ही उमेदवार जे आहेत ते त्यांच्या ठराविक मतांवरच आजही मतदार त्यांची आहे. पण शिवसेना उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतांची जोड मिळालेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तिथे ते हां त्यांना तो फायदा राहील.
तो ॲडव्हान्टेज राहील.
तिथे
नाही पण मग विनिंग हुज the advantage कुणाला मिळू शकतो?
तो ॲडव्हान्टेज शिवसेना उद्धव ठाकरे गटाला म्हणजे महेश सावंत यांनाच मिळू शकतो.
लड़ाई टफ है. बीच में वो जो अमित ठाकरे कैंडिडेट वीक चल रहे थे, लेकिन अभी टफ लड़ाई में वो आ गए हैं. चांसेस ज़्यादा उद्धव ठाकरे का हो सकता है.
नाही, ते अ, माहीममध्ये कोई बोलू शकत नाही की काय रिझल्ट होणार, पण एक बोलू शकत मी की माहीममध्ये अगर राज ठाकरेचा मुलगा पडला तो राज ठाकरेचं भविष्य जे पॉलिटिक्स आहे त्याला पण फुल स्टॉप लागणार, असं माझं म्हणणं आहे.
टाईट आहे. परत चर्चा सगळ्यात जास्त सुरू होते ती म्हणजे वरळीची. आदित्य ठाकरे तिथं आहेत, मनसेचे संदीप देशपांडे आहेत आणि मिलिंद देवरा जे राज्यसभेचे खासदार आहेत. नेमकं कुणाला विजयाचा मार्ग अधिक सुकर आहे आणि का थोडक्यात?
नाही, आम्हाला हे आदित्य ठाकरे आहे, ते आम्हाला दिसतंय की ते आता जिंकणार आहे. हा.
परंपरागत सीट है वो शिवसेना की और आदित्य ठाकरे को जो वारसा है उसको देखते हुए संभावना आदित्य की ज्यादा है.
नाही, तिथे संदीप देशपांडेंनी काम चांगलं सुरू केलं होतं त्या मतदारसंघात. म्हणजे जर का वन टू वन फाईट झाली असती तिथे, जर का बायपोलर झालं असतं तर संदीप देशपांडेंनी अगदी घासून ती म्हणजे जागा ठेवली असती. पण आता परिस्थिती तशी नाही, कारण ती ट्रँग्युलर केल्यामुळे म्हणजे शिंदे गटाने मिलिंद देवरांना उतरवल्यामुळे ती ट्रँग्युलर फाईट झाली आणि त्याच्यात फायदा होणार आहे तो आदित्य ठाकरे यांचाच फायदा होणार आहे तिथे.
बरोबर. नाही पण मराठी वोट जर पाहिले तर कुणाच्या मतदारांमध्ये एवढं होऊनही म्हणजे आदित्यविषयी एवढी नाराजी तिथे उघड उघड पद्धतीने दिसत होती, पण सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांनी हे सगळं डॅमेज कंट्रोल केलं.
मुळात कसं ते दोघंही त्या मतदारसंघातून याच्यापूर्वी निवडून आलेले आहेत. त्यांची त्यांच्या त्यांच्या काही ठराविक पॉकेटमध्ये त्यांची चांगली पकड आहे, तर ते आज आदित्य ठाकरेंबरोबर फिरत असल्यामुळे त्यांचा निश्चित फायदा त्यांना होणारच आहे. आणि पुन्हा पुन्हा जसं मी मागाशी म्हटलं की माहीममध्ये जे होणार आहे तसं मुस्लिम आणि दलित वोट या मतदारसंघामध्ये जास्त आहेत, तर ते शिवसेनेकडेच जाणार आहे, त्यामुळं तो फायदा होणार आहे. आणि काँग्रेसचे जे उमे मतदार आहेत त्या मिलिंद देवराबरोबर जातील की नाही याच्याबद्दल शंका आहे, कारण आताच्या राजकीय परिस्थितीमध्ये त्यांना ते किती आवडेल पसंत पण हां त्याच्या.
लड़ाई में अ, आदित्य ठाकरे, मिलिंद देवड़ा, मार्जिन कम हो सकती है आदित्य ठाकरे, लेकिन ज़्यादा चांसेस आदित्य ठाकरे के।
नाही, वरलीमध्ये स्पष्ट बोलायचं तो आदित्य ठाकरे जिंकतो दिसते मला. पण एक क्लूज आहे ते की वरलीमध्ये थर्टी पर्सेंट हायराईज बिल्डिंग आहे. अगर हायराईज बिल्डिंगचा वोट पर्सेंट वाढला तो मिलिंद देवडाला चान्स मिळू शकता, बाकी काही चान्स नाही.
या सगळ्या घडामोडीमध्ये दोन तीन मुद्दे एक आहेत की लाडकी बहीण योजना, अ, कटेंगे तो बटेंगे, याचा इम्पॅक्ट मुंबईत किती होईल?
आहेत, मुंबईला खूप इम्पॅक्ट आहे. आपण जर बघितले की येथे पर्सेंट ऑफ वोटिंग जास्त झाली आहे, त्याचा इफेक्ट आहे. कटेंगे बटेंगे दोघं. लाडकी बहनाच्या मुंबईमध्ये जास्ती नाही, ते ग्रामीण क्षेत्रामध्ये जास्ती आहे, तिथे नाही.
कटेंगे बटेंगे मुंबई में डेफिनेटली इम्पैक्ट कर रहा है.
त्याच्यामुळे सबबमधले आणि ह्याच्यामधले उत्तर भारतीय अधिक वोटिंग
एक वर्ग है जो इससे प्रभावित है और वो उसी आधार पर वोट दिया होगा.
नाही, शहरी मतदारांमध्ये म- लाडकी बहिणीचा फार परिणाम दिसत नाही आहे, कारण शहरी मतदारांमध्ये लाडकी बहीण योजनेचा फायदा घेणारे कमी आहेत, पण त्या मतदारांचं म्हणणं असं आहे की आमच्या टॅक्सचे पैसे तिकडे जात आहेत. त्याच्यामुळे मुंबईमध्ये त्याचा, मुंबई किंवा कोणत्याही नागरिक क्षेत्रामध्ये अ, लाडकी बहिणीचा फार इम्पॅक्ट होईल किंवा फार त्या म- सत्ताधारी पक्षाला फायदा होईल असं चित्र मला तरी दिसत नाही.
आणि कटेंगे बटेंगे
कटेंगे बटेंगे सर्व सगळीकडे नाही, पण एका पर्टिक्युलर सेक्शनमध्ये किंवा पर्टिक्युलर एरियाजमध्ये त्याचा इम्पॅक्ट आहे.
जरूर फायदा हुआ कटिंग बटेंगे, लाडकी योजना का भी फायदा हुआ है देखा जाए डिफिशनली। और हम तो ग्राउंड पे कल थे और देखा गया महिलाओं से उसका बेनिफिट महायुति को मिला है.
लाडकी बहीण योजनेचा मुंबईमध्ये तर काय फायदा आहे नाही की की अं, शहरी अर्बन एरिया, हां, कटेंगे बटेंगे ज्या हिंदू मुस्लिम पॉप्युलरिटी आहे मुंबईमध्ये ते निश्चित फायदा झाला आहे.
अ, ह्या पत्रकारांची वेगवेगळी मतं जे दिसून येत आहेत त्याच्यावरनं दिसून येतं की महायुतीला लास्ट टाइम इतके आकडे परत मिळवणं हे तसं तुर्तास तरी कठीण दिसतंय. भले भाजपाचा परफॉर्मन्स मागे पुढे राहील, पण एकनाथ शिंदेसाठी टफ आहे. दुसरीकडे अजित पवारांकडनं तीन जागा लढवल्या जात आहेत, त्यातल्या तिन्ही जागा अतिशय टफमध्ये आहेत. त्यातल्या त्यात झिशान यांच्या जागा काही प्रमाणामध्ये एज दिसताना अ, पत्रकारांचं मत आहे. या सगळ्या उत्तरांचे, सगळ्या पत्रकारांचे अनालिसिस, नेमके उत्तरं तेवीस तारखेला तर दिसणारच आहेत, पण तुर्तास तरी मुंबईमध्ये महायुती की महाविकास आघाडी, शिवसेना नेमकी कुणाची आणि घड्याळ नेमकं कुणाचं याच्याही उत्तरं मतदार देतील. भाजपाचं कमाल किती फुलणार हे देखील स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेशसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.